मंत्रिपद देण्याबाबत आता आपणच साहेब, कोणाला विचारायची गरज नाही, असं मोठं विधान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. पुण्याच्या खेडमधील सभेमध्ये आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या कार्यक्रमामध्ये अजित पवार बोलत होते. दिलीप मोहिते पाटील खेड आळंदीचे आमदार आहेत आणि त्यांची जागा ही आपल्याला वाट्याला आली की त्यांना चांगल्या मतांना निवडून द्या आणि मग त्यांना मंत्री करण्याची तुमची इच्छा आपण पूर्ण करणार आहोत, कारण आता आपणच साहेब आहोत, त्यामुळे मंत्रिपद कोणाला द्यायचं ते आपल्यावर सोडा, असं अजित पवार म्हणाले.
चांगला उमेदवार दिला तर तुम्ही चांगल्या मताने निवडून द्या. पुढची जबाबदारी तुमच्या मनात जी आहे ती देणार. आता मला कोणाला विचारायला नाही की द्यायचं का साहेब काय, आता आपण साहेब.
Zee 24 taas.